मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडात चार्जशीट दाखल झाल्यानंतर दररोज नवनवीन खुलासे आणि धक्कादायक अशी माहिती समोर येते. देशमुख हत्याकांडाला 3 महिन्यांपेक्षा जास्त काळ उलटला तरीही अजून आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. आणि दुसरीकडे या प्रकरणात आणखी एक नवा नाव समोर आलेलं आहे, ते म्हणजे सुग्रीव कराड. आरोपी जयराम चाटे आणि महेश केदार यांनी आपल्या जबाबात सुग्रीव कराडचं नाव घेतलंय. सुग्रीव कराडच्या सांगण्यावरूनच संतोष देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांनी सुदर्शन घुलेला मारहाण केल्याचा दावा कृष्णा आंधळेनं केला होता. याच मारहाणीचा बदला घेण्यासाठी ही हत्या करण्यात आल्याचं चाटे आणि केदारनं म्हटलेलं आहे. याच सुग्रीव कराडनं गुन्हेगारांना पकडण्यासाठी एसआयटीला मदत केली होती आणि डॉक्टर वायबसेनं आरोपींना मदत केल्याची टीप एसआयटीला दिल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे आता सुग्रीव कराडची चौकशी होणार का ते पाहावं लागेल. दरम्यान कोण आहे हा सुग्रीव कराड ते आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून, ज्याचं नाव आता या प्रकरणामध्ये समोर येत आहे. सुग्रीव कराड हा केजचा रहिवासी आहे. तर आई पंचायत समितीची माजी सदस्य, पत्नी नगरसेविका आहे आणि वाल्मिक कराड Dhananjay मुंडेसाठी काही काळ तो काम करत होता. तर काही काळ बजरंग सोनवणे यांच्यासाठी त्यानं काम केल्याची माहिती आहे. नगर परिषद निवडणुकीमध्ये सोनवणेंच्या मुलीचा पराभव त्यानं केला होता असंही कळत आहे. तर सुग्रीव कराडच्या पत्नीकडून सोनवणेंच्या मुलीचा पराभव करण्यात आला होता. खासदार सोनवणे यांचा कट्टर विरोधी अशी ओळख त्याची आहे. सुग्रीव कराडवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. महिला अत्याचार, गर्भपात, ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल आहेत. तर देशमुख खुनामध्ये आरोपी पकडण्यासाठी एसआयटीला त्यांना मदत केल्याची ही माहिती समोर आली आहे.